महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि बहुजनाचे उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई शाखा सांस्कृतिक विभाग जिल्हा नांदेड यांच्या वतीने या ठिकाणी महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती कशा पद्धतीने साजरी करायची या अनुषंगाने या ठिकाणी आज मिटिंगचं आयोजन केलेलं आहे. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारतजी वानखेडे, मंत्रालय तथा महाराष्ट्र प्रदेश, तसेच डॉक्टर उत्तम सोनकांबळे महासचिव मंत्रालय तथा महाराष्ट्र प्रदेश, शाखा सांस्कृतिक विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुमार गजभरे आणि आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष संगीतकार अंकुजी चित्ते, विश्वनाथजी चिंतोरे आणि जिल्ह्याचे सचिव कनेकजी सोनसळे, अर्धापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष कैलासरावजी कोळेराव, चनापूर शाखेचे अध्यक्ष नामदेवजी लोणे आणि नागेली शाखेचे अध्यक्ष कुराडे सर, तसेच मालेगाव शाखेचे अध्यक्ष गणपतरावजी आवर्दे आणि त्यांचे सर्व कलावंत टीम, सर्वच कलावंत या माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल शब्दसुमनानं या संघटनेच्या वतीनं सर्व कलावंताचं मी स्वागत करतो. मित्र हो, वामनदादा कर्डकांची जयंती आपल्याला का साजरी करायची आहे असा मुद्दा आमच्या उपाध्यक्षांना उपस्थित केला. वामनदादाच्या सहवासात त्यांनी अनेक वर्ष घातली. वामनदादा कर्डक हे महाराष्ट्राचे महाकवी, आंबेडकर चळवळीचे भाष्यकार म्हणत तरी चालेल.
हो, भाष्यकारच आहेत.
आणि जे काही त्या काळामध्ये कोणतंच साधन नसताना, कोणतीच मीडिया नसताना त्याने एक आयुष्यामध्ये जीवनाचं सुख ज्याला म्हणतो परिवार, ते त्याग करून त्याने या बाबासाहेबांच्या विचाराचा एक, एक पगडा त्यांच्या डोक्यावर असल्यामुळे वाडी तांड्यापासूनच्या ग्रामीण भागापर्यंत त्या काळामध्ये कोणतीच सुविधा नव्हती. त्यांनी घर सोडलं आणि जिथं गाव नाही तिथं वामनदादाचं नाव नाही असं कवी आमचे म्हणतात. त्याच पद्धतीनं बाबासाहेबांचे विचार, फुलेंचे विचार, शाहूंचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, राष्ट्र सर्वच बहुजनाच्या उद्धार करत्या उद्धार करण्यामध्ये ज्या ज्या ज्याचा वेश आहे त्या सर्वच महापुरुषांचे गीत गायन वामनदादा कर्डकने त्या काळापासून आतापर्यंत त्यांनी केलेले आहे. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज जे काही आमच्या या ठिकाणी कलावंत आलेले आहेत, वामनदादाचं ध्येय काय होतं? समता स्थापन करण्याचं काम. कलावंताला कोणतीच जात नसते मित्र. कलावंत हा विचाराचा एक पगडा असणारा हा कलावंत असतो. आज जे काही महाराष्ट्र उभा आहे केवळ कलावंताच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये कलावंताचं फार मोठं योगदान आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेच्या माध्यमातून या महाराष्ट्राला चळवळीमध्ये कलावंताचं योगदान घडवण्यामध्ये आहे. आणि मग या नांदेड जिल्ह्यामध्ये काही कलावंत, मी एकोणीसशे बहात्तरला दहा वर्षाचा होतो, त्या काळामध्ये नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी कवी गायक म्हणून देवरावजी हुट्टाडे, त्यानंतर करुणा सागर आणि अनेक कलावंत त्या काळी तर वार्डा वार्डामध्ये कलावंत गायन पार्ट्या होत्या. कारण टी व्ही नव्हती, साधनं नव्हते. रोज पौर्णिमेला आठ दिवसाला दोन दिवसाला एक भजनाचा कार्यक्रम राहायचा आणि त्यामधून बाबासाहेबांचे विचार प्रकट होत असताना त्या एकोणीसशे बहात्तर पासून मी त्या गाणे.